दादा, तू मला बाप्पांच्या मूर्तींच्या Rates ची आयडिया देऊ शकतोस काय? दादा, याची प्राईस काय सांगू शकतोस तू? हाय, नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. हमरापूरमधले कारखाने आपण एक्सप्लोअर करताय आणि आशीर्वाद आर्ट्स एक युनिक आर्ट्स म्हणून ओळखला जातोय. गणपती बाप्पांच्या युनिक मूर्त्या आपल्याला इथं दरवर्षी बघायला भेटत आहेत. तर जाऊन एक्सप्लोअर करूया पूर्ण तुम्हाला डिटेलिंग, बाप्पाच्या मूर्तींची डिटेलिंग, नवीन पॅटर्न जे काय असतील. म्हणजे आमच्या गावातली जी मंडळी आहे ती तर वेटिंग करत असते का राजदीप जा आणि आशीर्वाद आर्ट्समधलं सर्व काही मूर्त्या वगैरे दाखव. आतुरता लागलेली असते की यंदा नवीन पॅटर्न कुठला घेऊन येणार आहे तो आशीर्वाद आर्ट्स. तर तो सर्व आशीर्वाद आर्ट्समधले बाप्पांच्या मूर्ती तुम्हाला एकदम सुंदर मूर्त्या असतात, दरवर्षी मी दाखवत असतो, यंदाही दाखवणार आहे. तर जाऊन भेट देऊया आशीर्वाद आर्ट्सला आणि वैभव दादा आणि अतुल दादाला देखील भेटूया, आहेत का नाही पहिले बघूया. ठीक आहे, जाऊया आतमध्ये आणि करूया सर्व कारखाना आशीर्वाद आर्ट्स एक्सप्लोर. प्रमाणे आपण आहोत आशीर्वाद आर्ट्समध्ये आणि आपल्यासमोर आहे राकेश पाटील दादा. दरवर्षी युनिक पॅटर्नसाठी ओळखला जातो आणि नवीन नवीन पॅटर्न आपल्याला या आशीर्वाद आर्ट्समध्ये गेल्या 3 वर्ष आपल्याला दाखवत आहेत. तर आपल्यासमोर राकेश दादा आहे जो आपल्या सर्व मूर्तीचा पॅटर्न दाखवेल आणि त्याची उंची सांगेल. ठीक आहे दादा, नमस्कार दादा.
नमस्कार.
मी करंजावरून आलो आहे, माझं नाव राजदीप घरत आहे. तुला पहिल्यांदा भेटलो मी यंदा, दरवर्षी नाही तर वैभव दादा दरवेळी असते सोबत आपल्या. त्यानंतर राकेश दादा आहे. तर तिथून सुरुवात करूया आपण.
क्रॉस घ्यायचे हा.
क्रॉस 2 फूट आहे दादा.
2 फूट हा. हा दगडूशेठ आहे, 2.25.
2.25. आणि यंदा आपल्याला काहीतरी नवीन बघायला भेटलं म्हणजेच तर तुम्ही दागदागिने, म्हणजे ही चैन हल्ली बघायला नव्हती भेटत, बघ ही मधीतली चैन आहे ती सोन्याची.
ते आमचं दरवर्षी नवीनच असतं सर्व.
हा, सर्व काही नवीन असते. आणि नंतर हे हा दादा पॅटर्न?
हा टिटवाला आहे, 3 फूट.
टिटवाला 3 फूट. नंतर
हा शिवरेकर आहे, 2.5 फूट.
हा शिवरेकर आहे, 2.5 फूट. ओके.
हा ब्राह्मण आहे, 2 फूट.
ब्राह्मण 2 फूट. आणि हा बघा.
गिरनार आहे हा.
गिरनार.
2 फूट हा.
2 फूट. नंतर शिवरेकर 3 फूट.
हा शिवरेकर 3 फूट आहे. हा गट्टू आहे, 2.5 फूट.
गट्टू 2.5 फूट. नंतर
हा हातवर आहे निकेट, 2.5 फूट. हा चौरंग 2.5 फूट आहे. हा ओपन जर्मन 2.5 फूट आहे.
ओपन जर्मन नवीनच आपल्याला पॅटर्न बघायला भेटलाय बघा, सुंदर आहे. सध्या काचा लावल्यात त्याच्यामुळं मी तुम्हाला सिनेमॅटिक शॉट दाखवत नाही, नंतर डायरेक्ट सर्व सिनेमॅटिक घेईन व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यासाठी. हा दादा.
हा सोपा निकेट आहे, 3 फूट.
काय साधारण प्राईस असू शकते आपल्याकडं?
2 फूट 8,500 रुपये प्राईज आहे.
2 फूट.
1.5 फूट 6,000 रुपये प्राईज आहे.
हां.
आणि 2.5 फूट 13,000 रुपये प्राईज आहे.
हां.
आणि 3 फूट 17,000 रुपये.
17,000 रुपये.
हे 2.5 फूट आहे.
2.5 फूट माऊली.
नंतर लालबागच्या राजाच्या रूपामध्ये आपल्याला बाप्पा बघायला भेटते. साधारण दादा किती याची प्राईस असू शकते?
ही 10,500 रुपये, अडीच फूट.
10.5, 2.5. आणि ही सेम सेम दोन्ही म्हणजे
हा, दोन्ही सेम. अडीच फुटाची सेम प्राईस आहे, फक्त दगडूची प्राईस सोडून सर्व अडीच फूट आहे ते 10,500 रुपये. हां
सर्व 2.5 फूट. ठीक आहे. नंतर इकडे येऊया दादा. आणि ही मस्त मूर्ती आहे बघा, लालबागच्या राजाच्या रूपातच आहे ना दादा?
हां, ह्या चारही मूर्ती 13-13 हजार रुपयाच्या आहेत. हां हां, 3 फूट आहेत ना त्या.
चारही मूर्ती 13-13 हजार रुपयाच्या आहेत. 3 फूट म्हणजे आपली रेंज ठरलेली आहे काय?
हा, रेंज ठरले 3 फुटाची 13,000 रुपये.
ओके. आणि वर खाल होते?
हा, वर खाली म्हणजे कदाचित होते, जर असले त्याचे कॉस्ट जर म्हणजे त्याला आणखी ज्वेलरी केली तर ती वाढते आणि जशीच पाहिजे असली तर ती आहे तीच प्राईस आहे.
ओके, फिक्स आहे आपला. दादा एकदा परत सांग मला प्रॉपर, 1 फूट असली तर?
फिक्स आहे. 1 फूट असली तर 1 फुटाच्या सरासरी नसतात, 1.5 फूट असते. 1.5 फुटापासून 1.5 फुटाची 5,500 रुपये, अडीच फुटाच्या 2 फुटाची 8,500 रुपये, अडीच फुटाची 10,500 रुपये, 3 फुटाची 13,000 रुपये.
हां हां. ओके दादा, धन्यवाद. म्हणजे आता आपल्या प्रत्येक मूर्तीवरती प्राईज विचारायची गरज नाही.
हां, गरज नाही नाही, फक्त दगडू आला ना तर ती प्राईज वाढते.
ओके दादा, धन्यवाद दादा.
दगडूची ज्वेलरी त्याची जास्त असते, मग वर्क पण त्याला भरपूर असतं, त्याच्यामुळे त्याची प्राईज वाढते.
ओके ओके दादा, ही पण सुंदर आणि कलर बघा. आणि दादा हा यंदा धोतरला जो कापडा वापरलाय ते कापडाला काय बोलतायत? कारण का नवीन सिल्क आहे, नवीन कपडा वापरलाय ना?
ते सिल्क म्हणून आहे ते सिल्क, हा नवीन कापड आहे. हा
हा बघा, सुंदर पॅटर्नमध्ये आहेत. याला काय बोलतात दादा?
हा सिंगल लोड आहे, 2 फूट.
सिंगल लोड 2 फूट. आणि हा
हा निकेट आहे फेटेवाला.
फेट एकदम राजासारखा एकदम बसलेला आहे. हा दादा.
हा डबल्स आहे आणि प्रत्येक मूर्तीच्या समोर त्याचं नाव, साईज आणि सर्व लिहिलेलं आहे.
ओके.
मग कोण जरी आलं तरी त्याला विचारायचे काय गरज, तिथे बघून तो सर्व सांगू शकतो.
पण आपण कसं, आपण टीव्हीवर जरी दाखवायला गेलो तर तो छोटा नाव दिसणार नाही आणि त्यांना झूम पण नाही करता येणार, म्हणून मी तुला सारखा सारखा विचारतो आणि सारखा सारखा डिस्टर्ब करतो तुला.
हां हां, ते पण बरोबर आहे. हां, चालेल चालेल, असं काही नाही, ते आमचं कामच आहे.
<laughs> हो नक्की दादा. हा दादा,
हा राम अवतार आहे, 2.5 फूट.
हा मस्त सुंदर. आणि यंदा धोतरचा पॅटर्न आहे ना दादा, एकदम भारी आहे. जो म्हणजे धोतरला जो कपडा वापरलाय तो. नंतर हा दादा टिटवाला 2.5 फूट.
हा टिटवाला आहे, 2.5 फूट.
बघा असं मस्त मस्त सुंदर पॅटर्न असा दरवेली. याला काय बोलतात दादा या पॅटर्नला?
हा चौरंग आहे, 2.5 फूट.
चौरंग 2.5 फूट. ओके. आता ते हे तर मला नाव पण नाही दिसणार.
हा गट्टू आहे तो 2 फूट.
<laughs> गट
जो तिथे पाहिला ना 2.5 फूट, त्याच्यामध्ये छोटी साईज आहे.
छोटूस आहे. ओके. नंतर दगडूशेठ,
दगडूशेठ हा चौरंग आहे त्याच साईजमध्ये.
चौरंग,
हा सिंहवाला आहे निकेट.
सिंहवाला आहे. आणि या सर्व याला दादा काय बोलतात, ते एकेच हाईटमधले आहेत ना?
हा एकाच साईजमधले आहेत ते.
सुंदर आहेत बघा. हा दादा, हा मला वाटते खालती
नाव थांबव, हा नाव लिहिलेलं नाही, न्यू मध्येच आहे तो.
तिरुपती, तिरुपती.
तिरुपती.
सुंदर मूर्ती आहेत, सर्व दाखवतो तुम्हाला. त्या अगोदर हे बघा, या मूर्तीबद्दल मी काय सांगू, म्हणजे हे बघा इथून आपण एंटर होतो आणि आल्या आल्या आपल्याला ही सुंदर सोन्याने भरलेली दगडूशेठ हलवाईची मूर्ती बघायला भेटते. एकदम मन प्रसन्न होऊन जाते. दादा काय सांगशील या पॅटर्नबद्दल, कसा विचार केला तुम्ही ही पॅटर्न बनवण्याचा?
हा, मग जसा दगडूशेठ असतो ना ओरिजिनल, त्या लुकमध्ये बनवायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. जसा म्हणजे ओरिजिनल दगडूशेठ असतो तसं.
ओके, एकदम सोन्याने भरलेला बाप्पा आहे बघा. दादा याची प्राइस काय सांगू शकतोस तू?
हा 40,000 रुपये.
40,000 रुपये. मस्त सुंदर आहे. ओके, आणि हा देखील पॅटर्न आपल्याला नवीन बघायला भेटला बघा. इकडं शंकावर बसलाय ना दादा, मोर लावलेला आहे आणि सोन्याची नक्षीकाम केलेलं आहे.
हां,
मस्त एकदम मूर्त आहे. आणि हा दादा पॅटर्न कुठला आहे?
हा डबल लोड आहे, 3.5 फूट.
डबल लोड,
हां.
3.5 फूट. मित्रांनो तुम्ही जर येताय ना तर काय तुम्हाला इथं कोणाला विचारायची पण गरज नाही. इथं बाजूला फूट वगैरे सर्व काही लिहिलेलं असते, पण मला लांबून मोबाईल पकडल्यामुळे ते दिसत नाही, म्हणून मला दादाची मदत घ्यायला लागलेली आहे. आणि इकडे बघा पतंगावरचा बाप्पा आपल्याला बघायला भेटलाय पाठच्या बाजूला. ओके, आणि हा फर्निचर
हां, तो नेकेड क्रॉस फर्निचर आहे.
naked cross furniture. Okay बघा प्रत्येक बाप्पाला अशी वेगवेगळी नावं दिलेली आहेत. हे बघा अजून काम बराच बाकी आहे. हे बघा, हे बघा सुंदर. आणि मला असं वाटतंय काय यंदाही आपल्याला बऱ्याच अवतारामध्ये गौराई बघायला भेटणार आहेत, कारण का या सध्या दोन पॅटर्नमध्येच आहेत.
हो. हो.
नंतर अजून आपण घागऱ्या बिगऱ्यामध्ये पण आपण आई
हो, आमचं दरवर्षी असतं वेगळंच पॅटर्न.
वेगवेगळे पॅटर्न असतात दरवर्षी. दादा साधारण काय काय प्राईज बोललास?
ही 14,000 रुपये प्राईस.
दोन्ही?
हां, दोन्ही.
दोन्ही बघा.
एक मूर्ती 14.
हो, एक मूर्तीचा अवतार. अच्छा, दोन्ही मूर्ती नाही, म्हणजे दोन्हींची प्राईस म्हणजे समजला समजला. अरे हो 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 हो. <laughs> ओके बघा.
चला मित्रांनो, पूर्ण आशीर्वाद आर्ट्स आपण एक्सप्लोर केलेला आहे. म्हणजे सर्व सुंदर सुंदर बाप्पाच्या मूर्ती आणि युनिक बाप्पाच्या मूर्ती आपण सर्व काही दाखवलं आहे. फूट आणि जशा प्राईज आहे ते सर्व काही व्हिडिओमध्ये आहे. तर माझ्यासोबत नेहमी असतोय, म्हणजे जेव्हा हमरापूरला येतोय तेव्हा हा आशीर्वाद आर्ट्स बोलतोय, जयेश माझ्यासोबत असते, कारण का त्याची बरेच कारखान्यामध्ये ओळख आहे, तर त्याच्याच ओळखीचा फायदा आपण नेहमी करून घेत असतो. तर ठीक आहे, आता कुठे जायचा प्लॅन आहे?
आता पुढे जायचं आहे प्लॅन.
बघा अजून संपणार ना.
आणि तू बरेच जण व्हिडिओ बोलतोस, पण बरेच जण मला ओळखतात, राजदीपच्या व्हिडिओ तू असतोस म्हणून ओळखतात.
आणि <laughs> ठीक आहे,
माझं चॅनल कोणाला माहित नाही, तुझे व्हिडिओत असते म्हणून मला ओळखतात.
आणि पण याच्या ओळखीचा मी फायदा करून घेत असतो दरवेळी. तर ठीक आहे, आता हा व्लॉग एंड करूया. सर्व नंबर वगैरे दिले आहे मी समोर, काय इन्क्वायरी असेल करायची तर नंबरवरती डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
आणि आपल्या चॅनलला फक्त सबस्क्राईब करा.
ओके, हां, गपरा गपरा माझ्या चॅनलला.
माझे पण भाई
तर चला व्लॉग करूया आणि सर्व काही तुम्हाला चांगलं दाखवलं. आणि एकदम मूर्त एकदम सुंदर मूर्त आहेत, मूर्त्यांविषयी काहीच प्रश्न नाही. दागदागिने आणि दगडूशेठ हलवाईची जी मूर्ती आहे सोन्याने भरलेली, त्याविषयी काय सांगशील?
भारीच मन प्रसन्न, म्हणजे जसा पुण्याला दगडूशेठ हलवाईचा बघितलेली मूर्त तशीच तशी, म्हणजे सोन्यात मडवाची प्रयत्न केलाय, भारी बनले.
म्हणजे तू गेले दगडूशेठ हलवाईंचे बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहेस तू?
हा हो.
घेतलेलं आहेस? मी एकदा पण नाही घेतलं. यंदा ट्राय करूया काय जायला? इच्छा झाली तर युक्ताला पण भेटून येऊ ना पुण्यामध्ये, जाऊया ना.
हे चला चला मग.
चला आता इच्छा झाली तर बघूया, काहीही होऊ शकते, आम्ही काहीही करू शकतो.
आणि युक्ता पुण्यात आलाय तर तिला तिथं जवळच्या जवळ भेटू.
हां हां ठीक आहे, चला काय होईल ते येणाऱ्या ब्लॉगमध्ये दिसेल, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
हॅलो.
आता जयेश जिथं नेल तिथं आपण जाऊ, ठीक आहे. चला जाऊया पुढे. बाय बाय, काळजी घ्या तुम्ही, स्वतःची काळजी घ्या. घरी बसल्या सगळ्याचा आनंद घ्या, मी आहे ना, काय टेन्शन घेता तुम्ही. चला मी आहे, बाय बाय, काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.